Hi guys, welcome back to my channel. तुमच्या तर आजच्या एक ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आज आहे गौरी पूजन.
ते
तर बघू शकतो की गौरी इथे आहे
रिटर्न माल येते ना, तुझा मिस्टेक डॅमेज तो ऍड करते खाली कॉम्प्युटर
आणि बघू शकता मामा, बाब्या, आजूबाजू पप्पा.
तो ऍड करेल.
आणि इथं इथं हे चालले, काय बनवायला चालले इथं?
हा, इथं इथं निवत चालले, इकडं कोशिंबीर बनवता बोला.
निवत. हां हां, इथं निवद बनवत चालले, मावशी निवद बनवत, आता कोशिंबीर बनवतो. तर आणि आमची मामा आणि पण आले, बघू शकता. आणि बरीच ना हा आता ब्लॉग नाही तर भाज्या वगैरे बनवायला घेतले. चला गाईस, तर thank you, तुम्ही माझे शंभर सबस्क्राईब आज माझे कंप्लीट झाले. गौरी माताच्या मुले आणि बाप्पाच्या मुले. माझा हा एक स्वप्न पूर्ण झाला. तर आता लवकरात लवकर माझे दोनशे सबस्क्रायबर पूर्ण करून टाका गाईस. तर आता थोड्याच वेळा आरती चालू होणार आहे आणि तुम्हाला इकडं बघा मखार दाखवतो थोडीशी, म्हणजे गौर वगैरे बसले तर तुम्हाला दाखवतो. इकडं बघा, आपले गौरी माता इथं बसलेत आणि इकडे अशा घंट्या वगैरे लावलेत आणि तिकडं असं तिकडं दोन घंट्या, इकडं दोन, मध्ये नाही घंटी वेगळी आहे. आणि इकडं फुलाचे ते रोपटे असतात काहीतरी गुलाबचे आणि असे ते लावलेत आणि ती गौर चाललेली त्याचा तो आहे. आणि इकडे बघू शकता ही हार्दिक आता अगरबत्ती लावतोय. तर चला आता आजचा दिवस खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि आज खूप धमाल वगैरे होणार आहे. तर तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. आणि माझे शंभर सबस्क्रायबर झाले काही. गाईस तुम्ही शकता जियान आले आणि भाऊजी पण आले. गाईस तुम्ही शकता किरण दीदी पण आले. गाईस तुम्ही शकता आदव्या.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गाईस तर आदव्या आले शकता, दादा, मामा, मामी आणि दैनिका दीदी. आणि आज फुल इंटरेस्ट आहे. आता राशील
कपडेच नाही आणले मग,
हा राहणार
कपडेच नाही आणले.
उद्या जा घे.
राहा रेखा त्या सोबत जा तू सकाळी.
हा राशील का? राशील
मी नाही राहणार.
रेखा ते राहणार आहे.
फक्त कोण?
इतरची मावशी, इतरची आत्या.
पहिले तुम्ही काय केलं तर पहिल्या बाहेर लावला, पहिली बाहेर काढली की दुसऱ्या बाहेर लावलं.
चला नंतर भेटतो.
सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मातडे. जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर. गौरी माते की गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
जय. गाईस, तर शकता आमचा दादा वगैरे आलता. आम्ही पत्ते गेलो होतो तर जाम पैसे जिंकले आम्ही.
ए भाई, बंद कर.
गाईस, तर आता आम्ही पत्ते खेळतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल करा. बाय.